कागल बसस्थानकाशेजारील भुयारी मार्गात रोजच वाहनांची कोंडी होतीये. पूर्वी सकाळ आणि सायंकाळच्या वेळेस प्रामुख्यानं वाहतूक कोंडी व्हायची, पण ऊसकळीत हंगामाला सुरुवात झाली आणि ऊसाची वाहतूक सुरू झाल्यानं दिवसभरच कागलच्या भुयारी मार्गात वाहतूक ठप्प होऊ लागली आहे. त्यामुळे या ठिकाणी कायमस्वरूपी पोलीस कर्मचाऱ्याची नियुक्ती करण्याची मागणी नागरिकातून जोर धरतीये. पुणे बंगळुरू महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या कामात अनेक ठिकाणी गंभीर त्रुटी आहेत. त्याचा फटका सर्वसामान्य वाहन चालकांना बसतोय. महामार्गावरील वाहनांना कागल शहरात प्रवेश मिळावा आणि शहरातून Kolhapur कडे जाणाऱ्या वाहनांना सहजपणे बाहेर पडता यावं यासाठी कागल बसस्थानकाशेजारी भुयारी मार्ग तयार करण्यात आलाय. पण वाढलेली वाहनं, आठवडा बाजाराची गर्दी, शाळांच्या वेळा आणि अवजड वाहनांची वर्दळ यामुळं या भुयारी मार्गावर वाहतुकीची कोंडी होते. सध्याच्या ऊस वाहतुकीमुळे तर परिस्थिती अधिकच गंभीर झाली असून दिवसातून आठ ते दहा वेळा ट्रॅफिक जाम झालेलं असतं. त्याचा फटका काही वेळा रुग्णवाहिकेलाही बसतो. मुळात या ठिकाणी वाहतूक नियंत्रणासाठी कधीच पोलीस कर्मचारी नसतात. अनेक वाहन चालक मनमानीपणे वाहनं दामटत पुढे जातात. त्यामुळे वाहतूक कोंडीत अधिकच भर पडते. त्यामुळे या भुयारी मार्गावर कायमस्वरूपी पोलीस असणं गरजेचं आहे.